श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपले Misti Sutar यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, स्वामींनी लोकांना भक्ती मार्गास लावले. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी राहून अधर्म करणाऱ्यांना, मुजोरांना वठणीवरती आणले. धर्माचे सत्य स्वरूप लोकांना समजावून सांगितले. श्री स्वामी समर्थ महाराजांनी रविवारी 30 एप्रिल 1878 रोजी अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठस्थानी मध्यान्हकाळी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. असे म्हणता स्वामी महाराज पुन्हा कर्दळीवनामध्ये लुप्त झाले. सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास और उससे भी बडे श्री स्वामी समर्थ महाराज असे म्हटले जाते. तर बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी अगदी नजीकच आलेली आहे. शनिवारी 26 एप्रिल 2025 रोजी स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. अगदी हा दिवस सर्व स्वामी भक्तांना नकोसा वाटणारा आहे. तरी पण काही भक्त असे असतात की स्वामी आजच्या दिवशी त्यांना त्यांचा देह ठेवला होता, परंतु काही स्वामी भक्तांसाठी स्वामी आजपर्यंत आता देखील आपल्यासोबत निर्गुण रूपात आहेत असे चिंतित असतात, असे त्यांना भासत असते. भलेही त्यांचा अवतार कार्य संपले म्हणून स्वामींनी त्यांचा देह ठेवला होता, तरीसुद्धा अजूनपर्यंत स्वामी आपल्याबरोबर आहेत. या जगामध्ये आपल्या सोबतीला स्वामी आपल्या नक्कीच पाठीशी आहेत असे असंख्य स्वामी भक्त नक्कीच त्यांना असे वाटत असते. स्वामी समर्थ पदोपदी आपल्याला ही जाणीव करून देतात की हम गया नहीं, हम तो जिंदा है. आपण कोणत्याही संकटात अडचणीत असू दे तरी देखील फक्त स्वामींकडे पाहिले किंवा श्री स्वामी समर्थ मंत्र हा जरी आपण त्यांचा नामजप केला, आपल्या कानाशी आला तरी देखील आपल्याला एक प्रकारचे बळ मिळते. काही नाही झाले तरी चालेल, परंतु स्वामी आहेत ना, स्वामी सर्व काही पाहतात, स्वामी सर्व काही मार्गी लावतील. स्वामींवरती सर्व काही सोडून द्यायचे, सर्व काही सोपवायचे आणि आपण निश्चिंत राहायचे. स्वामी समर्थ स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, त्याचबरोबर आपले जे गुरुचरित्र पारायण सप्ताह सुरू आहे त्याची सांगता, त्याचे उद्यापन आपल्याला कसे करायचे आहे हे आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आता प्रत्येकाच्या मनात येत असते की स्वामी पुण्यतिथी हा काही सण नाही, मग आपण साजरी का करायची? तर स्वामी पुण्यतिथी हे अगदी स्वामी भक्तांना निरीक्षाचा दिवस आहे. अवतार कार्य स्वामींनी त्या दिवशी संपवले, त्याची समाप्ती केली होती आणि अवतार कार्य समाप्ती झाल्यानंतर त्यांनी त्यांचा देह ठेवला होता. परंतु आजपर्यंत देखील आताही व असं आपल्याबरोबर स्वामी महाराज आहेत. जेव्हा स्वामी महाराजांनी बाळाप्पा यांच्या घरी समाधी घेतलेली होती, समाधीला समाधिस्थ झाले होते, त्याच्यानंतर देखील बाळाप्पा हे त्यांची सेवा करत होते. आणि नंतर स्वतः स्वामी समर्थांनी बाळाप्पाला सांगितले होते की बाळा, आता तू या ठिकाणी येऊ नकोस. आणि त्यांनी परत एकदा त्या ठिकाणी सांगितले होते, हम गया नहीं जिंदा है. म्हणून महाराज हे कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या जवळ आहेत, आपल्या पाठीशी आहेत. आणि महाराज चिरंदर आपल्या समोर आहे, आपल्या आजूबाजूला आपल्या सर्वत्र भोवती आहेत. म्हणजेच स्वामी प्रकट दिन साजरे केला होता, त्याचप्रमाणे आपल्याला स्वामी पुण्यतिथीच्या निमित्ताने देखील सेवा करायच्या आहेत. आता आपल्याला स्वामी पुण्यतिथी साजरी करावीशी वाटत नाही, परंतु ज्याप्रमाणे बघा स्वामी समर्थ हे सर्वच भक्तांना त्यांचे अनुभव देत असतात. स्वामी हे नक्कीच दाखवून देत असतात की मी ह्या ठिकाणी आहे आणि त्यांच्यावरती श्रद्धा सपूर विश्वासाने जर आपण त्यांच्याकडे पाहिले तर नक्की स्वामी आपल्याला त्यांची प्रचिती देखील देत असतात. जोपर्यंत हे ब्रह्मांड हे सृष्टी आहे तोपर्यंत स्वामी महाराज या सृष्टीमध्ये कणाकणाच्या रूपामध्ये सर्वत्र आहेत. स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी आपण जे साप्ताहिक गुरुचरित्राचे पारायण करत आहोत त्याची सांगता या दिवशीच होते. परंतु जर कोणी स्वामी पुण्यतिथीनिमित्त केंद्रामध्ये मठामध्ये गुरुचरित्राचे पारायण सुरू केलेले असेल, मग केंद्रामध्ये मठामध्ये पारायण करताना सर्व काही गोष्टी तिथे होत असतात. मग नैवेद्य असो किंवा आरती असो त्या ठिकाणी त्यांना सर्व काही दिले जाते. परंतु पुण्यतिथीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये लवकर उठायचे आहे आणि आपल्या घरामध्ये देखील स्वामी महाराजांची मूर्ती आहे, प्रतिमा आहे हे आपल्याला विसरायचे नाही. त्या दिवशी स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांना अभिषेक घालायचा आहे, छान षडोक्षरी पूजन करायचे आहे, त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपले गुरुचरित्राचे पारायण वाचण्यासाठी आपल्याला मठामध्ये केंद्रामध्ये जायचे आहे. हे अगदी आपल्याला न विसरता करायचे आहे. स्वामी महाराज हे मठामध्ये केंद्रामध्ये तर आहेतच, परंतु आपल्या घरामध्ये देखील त्यांची मूर्ती आहे आणि स्वामी महाराज आपल्या घरात देखील हे आपल्याला विसरता कामा नये. म्हणून अगदी आवर्जून आपल्याला पुण्यतिथीच्या दिवशी तुम्ही जर मठामध्ये केंद्रामध्ये पुण्यतिथी साजरी करायला जाणार असाल तर नक्कीच करा, पण आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्याला लवकर उठून स्वामींचीही सेवा करायची आहे. आता घरामध्ये जे कोणी गुरुचरित्राची पारायणाचे साकार करत असेल तर त्यांनी देखील स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे, समाप्ती करायची आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. आपले सर्व नित्यकर्म झाल्यावरती आपली देवपूजा वगैरे करायची आहे. त्याच्यानंतर स्वामींना दत्तगुरूंच्या मूर्तीला प्रतिमेला छान षडोपचारी पूजन करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला या दिवशी पुण्यतिथीच्या दिवशी 4 नैवेद्य दाखवायचे आहेत. बघा, पहिला एक नैवेद्य असतो तो दत्त महाराजांना, एक नैवेद्य गुरुचरित्र या पोथीला दाखवायचा आहे, तिसरा नैवेद्य जो आहे तो आपल्या स्वामी महाराजांना आणि चौथा आपल्या कुळदेवतेला दाखवायचा आहे. म्हणून आपल्याला 4 नैवेद्य करायचे आहे. जेव्हा आपण नैवेद्य देवघरामध्ये दाखवणार आहोत तेव्हा 4 नैवेद्य ठेवायचे असतात. नैवेद्य करताना तुम्ही कोणतेही नैवेद्य म्हणजे घरामध्ये तुम्ही काहीही बनवू शकता. गोडधोडाचे बनवा मग किंवा साधे आपण वरण भात बनवू शकतो, भाजी चपाती बनवू शकतो. स्वामी महाराजांना पुरणपोळी ही अत्यंत प्रिय आपल्या आवडीचा पदार्थ आहे. मग तुम्ही पुरणपोळीचा सुद्धा स्वयंपाक केला तरी सुद्धा चालणार आहे. कांद्याची त्याच्यामध्ये आपल्याला भजी जी आहे ते आवर्जून बनवायचे आहे, कारण कांद्याची भजे, त्याच्यानंतर बेसनाचे लाडू, स्वामी महाराजांना खूप आवडतात, त्यामुळे आपल्याला ते न विसरता नैवेद्यामध्ये ठेवायचे आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे करू शकता, नसेल तुम्हाला शक्य तर तुम्ही साधं वरण भात भाजी सुद्धा तुम्ही बनवू शकता. भाजीमध्ये आपल्याला घेवड्याची शेंग जी आहे ती भाजी बनवायची आहे. मग जर तुम्ही पुरणपोळी केली तरी देखील आपल्याला घेवड्याच्या शेंगाची भाजी ही आपल्याला बनवायचीच आहे. घेवड्याच्या शेंगाच्या भाजीचा महिमा आपल्याला काय आहे तो पोथी वाचणाऱ्यांना नक्कीच माहिती आहे. आपण घेवड्याची शेंगा ही नक्कीच बनवायची आहे. पुण्यतिथीच्या दिवशी आपण गुरुचरित्र पारायणाची समाप्ती करणार आहोत. तर या दिवशी आपण एक विवाहित जोडपे किंवा मग ब्राह्मण जोडपे तुम्हाला मिळाले तर आवर्जून त्यांना ती या दिवशी आपल्याला घरी बोलवून त्यांना जेवू घालायचे आहे. ब्राह्मण जोडपे जर तुम्हाला मिळाले नाही तर एखादे विवाहित जोडपे सुद्धा तुम्ही जेवू घालू शकता. त्याचप्रमाणे कोडाशिदा हा आपण मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन त्या ठिकाणी तिकडचे जे पुजारी असतील त्यांच्याकडे त्यांना द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला उद्यापनाच्या दिवशी नक्कीच ही सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे आपण नैवेद्य म्हणून जे 4 ताटं ठेवलेले होते त्यातील गुरुचरित्र या पोथीला दाखवलेला जो नैवेद्य आहे तो नैवेद्य ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलेले आहे त्या व्यक्तीने खायचा आहे आणि बाकीचे जे 3 ताट आहेत ते घरातील इतर व्यक्तीने प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. तुमच्याकडे जर गाय येत असेल तर तुम्ही नक्कीच हा नैवेद्य जो आहे तो तुम्हाला गाईला द्यायचा आहे. परंतु जर का गाय जर तुमच्या इथे नसेल तर घरातील इतर व्यक्तींनी हा प्रसाद म्हणून नैवेद्य ग्रहण करायचा आहे की तो खायचा आहे. तुम्ही जर पारायण करताना वेगळी अशी पूजा मांडणी केलेली असेल तर त्या ठिकाणी आपण नारळ ठेवलेला असतो किंवा मग तुम्ही घट देखील मांडलेला असेल तर त्यावेळी पुण्यतिथीच्या दिवशी आपल्याला तो नारळ उचलायचा आहे. म्हणजे आपली गुरुचरित्राची पारायण पोथी पूर्ण वाचून झाल्यानंतर त्याची समाप्ती झाल्यानंतर तो उचलायचा आणि तो नारळ वाढवायचा आहे आणि तो वाढून झालेला नारळ आपण घरामध्ये प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. तुम्ही जर पूजा मांडणी केलेली नसेल तर काही हरकत नाही. तुमचं गुरुचरित्र वाचन झाल्यानंतर आपण एक गुरुचरित्र एका ब्लाऊज पीसमध्ये, म्हणजे आपण नेहमीच गुरुचरित्र ब्लाऊज पीसमध्येच बांधून ठेवलेला आहे, तो उघडा कधीही ठेवायचा नाही. आपली पोथी पूर्ण वाचून झाल्यानंतर ती बंद करून ठेवायची आहे आणि सारखा सारखा म्हणजे कोणालाही आपला देखील हात त्या पोथीला वारंवार लागणार नाही ना याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा ठिकाणी हे ग्रंथ आपल्याला ठेवून द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण स्वामींची किंवा दत्त महाराजांची जी मूर्ती किंवा प्रतिमा, फोटो जो काही असेल तो देखील उचलायचा आहे आणि आपण ज्या ठिकाणी म्हणजे नेहमी जिथे ठेवतो तिथे ठेवून द्यायचं आहे. निर्माल्य जे काही आहे, हार वगैरे वापरलेले फूल वगैरे असतील ते आपण नंतर टाकून देऊ शकतो. आता आपण पुण्यतिथीच्या दिवशी नक्कीच स्वामी महाराजांना अभिषेक घालणार आहोत. तर त्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांना अभिषेक घालत असताना आपल्याला एक वेळा अथर्वशीर्ष म्हणायचे आहे. त्याचबरोबर 16 वेळा श्रीसुक्तम म्हणायचे आहे.
त्याचबरोबर गायत्री मंत्र देखील आपल्याला पठण करायचा आहे. तुम्हाला जर हे काही शक्य झाले नाही तर तुम्ही टीव्हीवरती सुद्धा किंवा मोबाईलवरती लावून सुद्धा तुम्ही ऐकू शकता. त्याचबरोबर अभिषेक करताना रामरक्षा देखील आपल्याला म्हणायची आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती आपण ताम्हणात काढून बाजूला ठेवायची आहे. एखाद्या छान वस्त्राने सुंदर अशा महाराजांची मूर्ती आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. महाराजांची मूर्ती छान कोरडी करून झाल्यावरती त्यांना देवघरामध्ये परत आपल्याला स्थापन करायचे आहे. त्याच्यानंतर गंध अक्षता आपल्याला अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहे. त्यांना हिना अत्तर अगदी आवर्जून आपल्याला महाराजांना लावायचे आहे, अर्पण करायचे आहे. वस्त्र असतील तर त्यांना आपण वस्त्र घालायचे आहेत, फुलं असतील तर फुलं, चाफ्याची फुलं आपल्याला आवर्जून त्यांना या दिवशी अर्पण करायचे आहे. जर चाफ्याच्या फुलांची जर माळ असेल किंवा दुसऱ्या वेगळ्या फुलांची जर माळ असेल तर त्यांना तुम्ही नक्की घालू शकता. स्वामींची आपल्याला पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर स्वामी महाराजांची आरती आपल्याला आवर्जून करायची आहे. आता आपली सर्व पूजा आरती झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य अगदी सकाळी 8 वाजता आपण दाखवू शकतो, परंतु जर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारची कामे असतात बघा, ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्यांना देखील त्यांची देखील कामे करायची असतात. त्या दिवशी आपल्याकडून हे सर्व काही जर शक्य होणार नाही म्हणून आपण अगदी 12 ते 12:30 हा दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ असतो, म्हणून 12 ते 12:30 या वेळेमध्ये देखील जरी नैवेद्य आपण दाखवला तरी देखील उत्तम राहणार आहे. पण याचे काही म्हणजे काळजी करायची गरज नाही की आपला हा वेळेवरती नैवेद्य झाला नाही, नैवेद्य दाखवला नाही तर आपल्याला दोष लागेल, असे काही नाही आहे. महाराज आहेत ना, ते सर्व काही पाहत असतात. सर्व आपल्या भक्तांची जी धावपळ वगैरे चालू असते ना, ती अगदी सर्व महाराज पाहत असतात. म्हणून आपण जो नैवेद्य वगैरे दाखवतोय ना, ते छान अगदी सात्विक मनाने आणि श्रद्धेने तयार करायचा आणि महाराजांना आपल्या इच्छेने, आपल्या आवडीनुसार, आपल्या सवडीनुसार आपण तो नक्कीच दाखवू शकतो. फक्त एवढेच पाळायचे की आपल्याला 12 ते 12:30 मध्ये पर्यंत तरी आपण नैवेद्य दाखवायचा प्रयत्न करायचा आहे. आणि त्याच्यानंतर देखील म्हणजे 12:30च्या नंतर खूप अवकाश होतो, खूप वेळ उशीर होतो, म्हणून सर्वांनी नेहमी नेहमी हे एवढे प्रयत्न नक्की करायचे की या दिवशी जरा थोडेसे लवकर उठायचे, पहाटे उठायचे आणि आपले गुरुचरित्राचे पारायण पूर्ण करायचे आणि नैवेद्य लवकरात लवकर बनवण्याचा देखील आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तर त्या दिवशी तुम्ही पुण्यतिथीच्या दिवशी दानधर्म देखील आपल्या इथे शक्तीप्रमाणे, इच्छेप्रमाणे गरजू लोकांना, जे गरीब आहेत त्यांनासुद्धा आपण दानधर्म करू शकतो. स्वामी महाराजांची पुण्यतिथी हा काही आपल्याला आनंदाचा सोहळा नाही, परंतु तरी देखील स्वामी हे निर्गुण रूपामध्ये आपल्याजवळ आहेत आणि स्वामींविषयी आपल्याला काहीतरी म्हणजे आपल्याकडून सेवा आपल्या त्यांच्या चरणी, स्वामींच्या चरणी आपल्याला रुजू करायची आहे. म्हणून काही ना काहीतरी फुलाचे पाकळी म्हणून आपल्याला ही सेवा स्वामींच्या चरणी रुजू करायची आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.